नमस्कार, मी पंडित गायकवाड. मित्रांनो, लोकसभेच्या 2024च्या या निवडणुकीचा रणसंग्राम जो काही आहे तो सुरू झालेला आहे आणि दोन टप्प्याच्या निवडणुकानंतर आता उरलेल्या 5 टप्प्याच्या मतदानासाठी सर्वच राजकीय पक्ष आपापल्या प्रचाराच्या कामाला लागलेले आहेत. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुका हा एक मोठा उत्सव असतो असं नेहमीच म्हटलं गेलेलं आहे आणि आपला भारत देश तर ही जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला एक महान देश आहे असं आपण गर्वाने म्हणतो. परंतु मतदान हे निष्पक्ष आणि स्वतंत्र आणि निर्भीड वातावरणामध्ये व्हायला पाहिजे. कुठल्याही दबावाच्या खाली मतदान होऊ नये, कारण त्यामुळे जो आपण जे आपलं भविष्य आपण निवडणार आहोत की जे जे सरकार बनणार आहे, जे आपलं भविष्य ठरवणार आहे, तर ते सरकार बनवताना जनतेच्या प्रत्येक मतदानाचा हा योग्य वापर व्हायला पाहिजे. म्हणून म्हणजे सर्व देशातील निवडणूक आयोगापासून तर सर्वच मोठमोठे नेते, आपल्या देशाचे पदाधिकारी, पंतप्रधान, राष्ट्रपती हे सुद्धा प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे यावर भर देत असतात, यावर जोर देत असतात. जास्तीत जास्त मतदान करून घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम राबविण्यात येतात आणि म्हणजे 5 वर्षात एकदा लोकसभेच्या निवडणुका होत असल्या तरी आपल्या देशामध्ये दरवर्षी कुठे ना कुठे निवडणुका ह्या सुरूच असतात आणि हे देशाच्या लोकशाहीसाठी एक प्रकारे चांगलंच आहे असं म्हणता येईल. कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जरी स्वप्न असलं की वन नेशन वन इलेक्शन, तरी ते अवघड आहे आणि ते योग्यही नाही. त्याचं कारण असं आहे की आता आपण पाहतोय की ह्या 7 टप्प्याच्या निवडणुका जवळपास 100 दिवस चालणार आहेत आणि म्हणजे एक नवीन नवीन प्रकरणं समोर येत आहेत की जर वन नेशन वन इलेक्शन जर झालं तर सगळ्या निवडणुका जर एकत्र घेतल्या तर त्यावेळेस किती गोंधळ उडेल. हे यासाठी मी सांगतोय की निवडणुका या पारदर्शक व्हायला पाहिजेत, हे यात कुणाचंही दुमत असता कामा नये. आणि लोकशाहीचा हा एक सर्वात मोठा उत्सव असल्याने प्रत्येकाचं मत हे महत्त्वाचं, किमती असल्याने त्यामुळे प्रत्येक मतदाराला हा मतदानाचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी वन वोट वन व्हॅल्यूनुसार म्हणजे जो गरीब आहे का श्रीमंत आहे, जो राजा आहे का रंक आहे, हे कुणी काहीही न बघता प्रत्येक नागरिकाला त्याचा मतदाराचा हक्क हा बहाल केलेला आहे आणि म्हणून तो मतदानाचा हक्क आपला हक्क निभावण्यासाठी किंवा आपला हक्क पारित करण्यासाठी, मतदान करण्यासाठी प्रत्येकाला हा आपल्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे आपलं मतदान हे निष्पक्ष आणि स्वतंत्र, कोणाचाही दबाव असता कामा नये अशा परिस्थितीमध्ये व्हायला पाहिजे आणि त्यासाठी निवडणूक आयोग हा काम करीत असतो. पण आपण बघतोय की सध्याचा निवडणूक आयोग हा स्वतंत्र आहे असं धाडसाने म्हणावं लागेल. यासाठी म्हणतोय कारण निवडणूक आयोगाने आपली निष्पक्षता ही दाखवलेली नाही, याचे अनेक उदाहरणे देता येतील. परंतु आपण पाहिले की ज्यावेळेस निवडणुकीच्या घोषणा होत असताना आपले जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार यांनी अगदी शेरोशायरी करीत 1-1.5 तास जी काही माहिती दिली आणि ते करत असताना ते म्हणजे असं सरळ दिसत होतं की ते सत्ताधारी पक्षाला फेवर करत आहेत आणि विरोधी पक्षांना चिमटे काढत आहेत, अधूनमधून त्यांच्यावर कोट्या करत आहेत. आणि मग त्यांनी शायरीमधून पण ते दाखवून दिलं की म्हणजे आम्ही सगळे निष्पक्ष असताना आमच्यावरच कसा आरोप होत आहे. पण हा आरोप जे विरोधक करत आहेत ते चुकीचे आहेत असं सध्या तरी दिसत नाही, कारण याला अनेक पुरावे समोर येत आहेत. आता आपण पाहिलं की निवडणूक आयोग म्हणजे ज्या ज्या मतदान झालं दोन टप्प्यातलं, तर ते मतदान झाल्यानंतर त्याची आकडेवारी किंवा त्याचं पर्सेंटेज हे म्हणजे 2-2 तासांनी वाढताना आपण बघितले. आता कुठल्याही मतदारसंघाचं जी निवडणूक होती तर 6 वाजेपर्यंत समजा वेळ असली तर पुन्हा जास्त लोक जर मतदान प्रक्रियेसाठी थांबले असले तर अर्धा तास, पाऊण तास किंवा जास्तीत 1 तास त्याला वाढीव देण्यात येतो. आणि 1 तासानंतर म्हणजे 7 वाजता शेवटचा उमेदवार संपल्यावर तिथली आकडेवारी आपल्याला लगेच कळून जाते आणि सध्याचं हे संगणकीचं आकडेवारी आपल्याला कळते. म्हणजे सगळ्या ठिकाणी सगळे अधिकारी असतात, मतदान अधिकारी असतो प्रमुख जो असतो प्रत्येक केंद्रावर, हे सगळे अधिकारी काम करत असतात आणि 6 म्हणजे ठराविक वेळेला 6 किंवा 7 या वेळेला ते आपलं संपूर्ण आकडेवारी ही सादर करीत असतात. आता संवादाची साधनं एकदम, आता टेक्नॉलॉजी एकदम प्रगत झालेली आहे आणि म्हणजे सगळीकडे मागणी होत असताना आपण म्हणतो की EVM द्वारेच मतदान व्हायला पाहिजे असं निवडणूक आयोगाने ठासून सांगितलेलं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ते आता बदलणार नाही असंही त्यांची भूमिका आहे. आणि यावर सर्वोच्च न्यायालयाने दखल द्यायला पाहिजे होती, परंतु सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे मतदान प्रक्रियेमध्ये आपण निवडणूक आयोगाच्या कामात हस्तक्षेप करणार नाही असं सांगत काही सूचना निर्देश दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश किती पाळले जातात हे आपण काही घटनांवरून सांगू शकतो. म्हणजे आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करायचा नाही किंवा त्यांना त्यांचे निर्देश पाळले जात नाही असं म्हणायचं नाही, परंतु महाराष्ट्रातल्या ज्या पक्षांतर विरोधी प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढून आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना किंवा विधानसभेच्या अध्यक्षांवर इतकं काही करूनही सध्याच्या सरकारवर म्हणजे महाराष्ट्राच्या सरकारवर त्याचा काही परिणाम झालेला नाही. आणि त्याचमुळे मी असं म्हणतोय की निवडणूक आयोगावर कितीही कठोर शब्दात सर्वोच्च न्यायालयाने आपल्या शब्दांचा भडीमार केला किंवा त्यांना सूचना दिल्या, त्यांना निर्देश दिले, तरी निवडणूक आयोगावर त्याचा काही परिणाम होईल असं सध्या तरी जाणवत नाही. आता हेच बघा ना, काही मतदारसंघामध्ये 3 ते 5% मतदान हे वाढलेलं आहे. आता हे मतदान कसं काय वाढलं, तर त्याचं स्पष्टीकरण देताना निवडणूक आयोग हे सांगू शकतो की आमच्याकडे उशिरा आलं किंवा सर्व्हरमध्ये काही प्रॉब्लेम आल्यामुळे ती टक्केवारी पोहोचवायला थोडा उशीर झाला, त्यामुळे ती लवकर ॲड करता आली नाही. परंतु ही सगळी कारणं जी आहेत ती कुणाला तरी फेवर करण्यासाठी आहे असं नक्कीच वाटतंय आणि आपण ते बघू शकतो. बरं, यात अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे तामिळनाडूमध्ये सुरुवातीला जास्त मतदान झालं असं दाखवलं गेलं आणि त्यानंतर मात्र तेथील टक्केवारी ही कमी असल्याचं निवडणूक आयोगाने म्हटले. म्हणजे आधी जास्त कशी काय दाखवली जाते, म्हणजे जिथे तुम्ही म्हणता की सर्व्हर डाऊन असेल तर ती आमच्यापर्यंत यायला आकडेवारी यायला उशीर होईल, परंतु मग जास्त आलेली आकडेवारी कमी कशी काय होते, यावरून म्हणजे लोकांच्या मनामध्ये निवडणूक आयोगाच्या बद्दल नक्कीच संशय निर्माण होतो. यात काही चुकीचं किंवा वावगं आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे निष्पक्ष निवडणूक घेण्यासाठी सध्याचा निवडणूक आयोग किंवा मुख्य निवडणूक आयुक्त हे सक्षम आहेत असं तरी दिसत नाही. कपिल सिब्बल यांनी आता एक पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर म्हणजे पुराव्यानिशी अनेक आरोप केलेले आहेत, परंतु निवडणूक आयोगावर त्याचा काय परिणाम होईल असं सध्या तरी जाणवत नाही. तर निवडणूक आयोगावर सध्या बोलण्यासारखं खूप आहे. सर्वोच्च न्यायालयाने सूचना देऊन, निर्देश देऊनही निवडणूक आयोगावर त्याचा परिणाम होईल असं वाटत नाही. आणि एकदा सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर पुन्हा कुणी निवडणूक आयोगाची तक्रार घेऊन जाणार नाही अशातलाही भाग नाही. यापुढे अनेक जण अनेक कारणावरून सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक आयोगाची तक्रार घेऊन जाणार आहेत हे स्पष्ट आहे. बरं, निवडणूक आयोगाचं इथपर्यंत ठीक आहे, परंतु मला असं वाटतंय की एकंदरीतच आपल्या देशाची लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी निवडणूक आयोग हा सक्षम आणि स्वतंत्र आणि निष्पक्ष असलाच पाहिजे. परंतु निवडणुकीच्या ज्या काही प्रक्रिया आहेत किंवा जे काही नियम आहेत तर त्याच्यामध्ये बी बदल होण्याची किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होण्याची अत्यंत आवश्यकता आहे असं माझं एक मत आहे.
हे मी यासाठी म्हणतोय कारण की आपण पाहिले की इंदोर काँग्रेसचे उमेदवार बम यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला, पण इंदोरच्या या उमेदवाराने त्याचा अर्ज मागे का घेतला? म्हणजे जो आपण बघतोय की निवडणुकी लढवताना अनेक उमेदवार इच्छुक असतात आणि ते लॉबिंग करतात, बऱ्याचशा गोष्टी करतात, भानगडी करतात आणि ते पक्षाचं तिकीट मिळवण्याचा खूप प्रयत्न करतात. नंतर मग त्यांना पक्ष सगळ्या बाजूने बघून आणि त्यांना आपलं तिकीट देत असतं. आणि सध्याची तर वेळ अशी आलेली आहे की काँग्रेसने प्रत्येक उमेदवार हा म्हणजे चांगला जोखून पाहिलेला आहे आणि तो म्हणजे कसा आहे, कारण की आता ही काट्याची लढाई आहे. यानंतर म्हणजे निवडणुका जर काँग्रेस हरली किंवा देशातील विरोधी पक्ष हरला तर मग पुढे निवडणुकाच होणार नाही असं वारंवार म्हटलं जात आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना टक्कर देण्यासाठी जी इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे आणि ज्याचा प्रमुख पक्ष काँग्रेस हा आहे, तर काँग्रेसच अशा काही चुकीच्या उमेदवारांना उभं करणार नाही आणि मग त्यांनी जर उमेदवारी अर्ज मागे घेतला तर ती पक्षाचीच नामुष्की आहे ना. मग काँग्रेस असं करेल का? तर अजिबात करणार नाही. तर आपण काय बघतोय की इंदोरमधला जो काही उमेदवार होता ज्याने आपला उमेदवारी अर्ज परत घेतला, तर त्या उमेदवारावर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी प्रचंड दडपण आणलेलं होतं. आपण बघतोय त्याला म्हणजे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यामध्ये जाताना भाजपचे एक नेते आहेत, त्यांनी त्याला आपल्या गाडीत बसून तिकडे नेलेलं आहे कार्यालयामध्ये आणि तेथे भाजपचे काही लोक अक्षरशः त्या उमेदवाराला ओढून त्याचा हात हातात धरून त्याला घसरत नेत, म्हणजे एक प्रकारे त्याच्यावर चोहोबाजूने दबाव आहे असं स्पष्ट दिसतंय आणि मग तो उमेदवार जाऊन आपला उमेदवारी अर्ज मागे घेतोय. आता दुसरीकडे भाजपचे लोक म्हणतात की म्हणजे आमची विचारसरणी आवडत असेल म्हणून आमच्या विरोधात लोक उभं राहत नाहीत, परंतु त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही मित्रांनो. भारतीय जनता पक्षाला कळून चुकलेलं आहे की आपले 400 तर 400 पार तर होण्याची शक्यता अजिबातच नाही, परंतु 200ही उमेदवार आपले निवडून आले तर फार मोठी गोष्ट भाजपला होणार आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष साम दाम दंडभेद ज्या काही नीती आहेत, ज्याला की म्हणजे कपटनीतीच म्हणता येईल, त्या कपटनीती वापरून तो विरोधकांचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तेथील निवडणूक ही आपल्याकडे कशी वळेल याचा प्रयत्न करत आहे आणि ते दिसत आहे. म्हणजे इंदोरच्या आधी त्यांनी सुरतमध्ये तिथल्या काँग्रेसच्या उमेदवाराला म्हणजे सूचक मिळू दिले नाहीत आणि त्यामुळे त्याचा अर्ज अवैध ठरला आणि काँग्रेस उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला, पण त्याचबरोबर तिथल्या इतर सगळ्याच उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथे बिनविरोध निवडून आलेला आहे. म्हणजे आपण बघतोय की समजा एक भाजपचा बिनविरोध आला असेल, दुसरा काँग्रेसच्या आला असेल किंवा अजून दुसऱ्या कुठल्या पक्षाचा उमेदवार जर अशा प्रकारे जिंकत असेल तर आपण एक प्रकारे समजू शकतो. परंतु इथे जे काही घडत आहे ते भारतीय जनता पक्षाच्याच बाजूने का घडत आहे हा पण विचार करण्याची गोष्ट आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा सर्व प्रकारच्या कूटनीती, कपटनीती याचा वापर या निवडणुकामध्ये करीत असून आपले खासदार कसे जास्त वाढतील याची चिंता सध्या भाजपला सतावत आहे. मग आपली संख्या वाढवण्याच्या नादात भारतीय जनता पक्ष ह्या अशा प्रकारच्या म्हणजे ज्या काही घटना विरोधी ज्याला म्हणता येईल अशा प्रकारच्या बाबी करत आहे. म्हणजे आता याला चॅलेंज कोर्टामध्ये दिलं जाईल, परंतु भारतीय जनता पक्ष मग नेहमीसारखंच म्हणजे ते काय होईल ते पुढे आपण बघणार आहोत. परंतु मला आता असं वाटतं की अशा प्रकारचे जे कोणी काही कट कारस्थान करतात तर त्यांना वेळीच निवडणूक आयोगाने समज द्यायला हवी किंवा तिथे त्यांना रोखायला हवं. आणि मी तर त्याही पुढे जाऊन असं म्हणेन की निवडणूक सुधारणामध्ये म्हणजे इलेक्ट्रॉल रिफॉर्म जे काही होतील पुढे तर त्याच्यामध्ये कुठल्याही जागेवर तिथला उमेदवार हा बिनविरोध निवडून येणार नाही हे कलम त्यात टाकायला पाहिजे आणि असं निश्चित करायला पाहिजे की कोणताही उमेदवार बिनविरोध निवडून येणार नाही आणि जिथला उमेदवार बिनविरोध निवडून येईल तिथली निवडणूकच निवडणूक आयोगाने रद्द करायला पाहिजे, असा कायदा, असा नियम करायला पाहिजे. याचं कारण मी देतोय. याचं कारण असं आहे की आपण इकडे म्हणतो की निवडणुका हा लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे, प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार हा बजवायलाच पाहिजे आणि घटनेने दिलेला हा अधिकार आपलं भविष्य निश्चित करणारा असा आहे. आणि असं आपण इकडे म्हणत असताना दुसरीकडे मतदारांचं काय, म्हणजे उमेदवार तुमचा बिनविरोध निवडून आला, त्याच्या विरोधात कोणीच नसल्यामुळे मतदारांनी का मतदान का करायचं नाही? म्हणजे मतदारांना तुम्ही इकडे मतदानाचा उत्सव असं म्हणता, मतदारांना त्यांचा अधिकार, त्यांनी आपला अधिकार गाजवायचा असं एकीकडे म्हणता आणि दुसरीकडे त्याला अधिकाराचा तुम्ही त्यांना संधी देत नाही, मतदान करण्याची संधी तुम्ही हिरावून घेतात. तर मतदानाची संधी कुणाची हिरावून घेतल्या जाऊ नये यासाठी जिथे कुठे बिनविरोध निवडणूक यापुढे होईल तर ती बिनविरोध निवडणूक रद्द करून तिथे पुन्हा नव्याने निवडणूक घेण्याची प्रक्रिया ही निवडणूक आयोगाने करायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्यासाठी नवीन सुधारणा करून तसा एक कायदाच करायला पाहिजे. बरं, हे झालं बिनविरोध निवडणूक येण्याचं. बिनविरोध निवडणूक जिथे होईल तिथं कशा प्रकारे तिथल्या उमेदवारांवर दबाव टाकला जातो, कशा प्रकारे पैशाचं प्रलोभन दिलं जातं, कशा प्रकारे त्यांचे जुने केसेस काढून त्याला तिथून उमेदवारी त्याने आपल्या विरोधात करू नये म्हणून तिथले स्थानिक जे लोक आहेत ते करीत असतात. आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षासारखा राष्ट्रीय पक्ष हे सर्व करीत आहे. म्हणजे जे घटना विरोधी आहे, जे संविधानाच्या विरोधामध्ये आहे, अशा सगळ्या खेळी सध्या भारतीय जनता पक्ष हा करीत असून ते चुकीचं आहे. आणि निवडणूक आयोग हा सक्षम नसल्याने आणि तो सत्ताधारी पक्षावर कुठल्याही प्रकारचे अंकुश ठेवू न शकत असल्यामुळे या निवडणूक आयोगाच्या म्हणजे एकंदरीत कारभारावर ही शंका उपस्थित केली जाऊ शकते. सुरतमध्ये बिनविरोध आला, इंदोरमधला तिथला उमेदवारच म्हणजे गायब करण्यात आला आणि आता तिथे एक किरकोळ उमेदवाराला त्याच्यासमोर उभं राहील. आणि अशाच प्रकारे अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्ष उमेदवारांची आपल्या उमेदवारांच्या समोरचे जे काही आहेत ते त्यांना खरेदी करण्याची जी काही रणनीती राबवत आहे तर ती अत्यंत चुकीची आहे. तुम्हाला तुमच्या कामांवर तुम्ही जे काही आतापर्यंत केलं, ठीक आहे, राम मंदिर तुम्ही बनवलं तर त्या राम मंदिर बनवण्यामुळे तुम्हाला लोकांचे मत मिळतील असं तुम्हाला जर आत्मविश्वास वाटत असेल किंवा तुमचं जे कॉन्फिडन्स आहे ते वाढलेलं असेल तर मग तुम्ही हे सगळ्या प्रकार करायलाच नको असं माझं मत आहे. विकास कामं तर तुम्ही किती केलीत हे येणाऱ्या म्हणजे मतदानानंतर दिसेलच की लोकांनी तुम्हाला विकासाच्या नावावर मत दिलंय का राम मंदिराच्या नावावर मत दिलंय का. तुम्ही ज्या जर भारतीय जनता पक्ष हरला तर मग त्याला त्याचे कुठल्या मुद्दे लोकांना पटले नाही म्हणून लोकांनी या सरकारला खाली खेचले, हे सगळं नंतर त्याचं विश्लेषण होतच राहणार आहे. परंतु भारतीय जनता पक्ष जर 400 पारचा नारा देऊन इतक्या जोरकसपणे निवडणूक लढत असेल आणि तितकं करून जर त्याला तितक्या जागा मिळत नसतील तर मग आपण कुठेतरी चुकतोय हे या पक्षाने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही लोकांना जास्त दिवस मूर्ख बनवू शकत नाही. आता मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं की ज्या नवीन जे मतदार असतात, 14 मध्ये नरेंद्र मोदी यांनी 9 मतदारांना आवाहन केलं होतं आणि मग त्यावेळेस बराचसा नव मतदार जो आहे म्हणजे 20 ते 22 25 वर्षाचा जो म्हणजे मतदार होता ती जास्तीत जास्त मतं नरेंद्र मोदींच्या बाजूने झुकली होती, भारतीय जनता पक्षाला मोठा विजय मिळाला होता. परंतु आता तीच परिस्थिती याही वेळेस आहे असं अजिबात म्हणता येणार नाही, कारण की आता समाज माध्यमावर भरपूर त्याच्यावर चर्चा होत आहे आणि मुलांनाही कळून चुकलेलं आहे की नरेंद्र मोदी जे काही बोलतात तर ते सगळंच काही आपल्या हिताचं असतं असं नाही. आता तुमचे मंगळसूत्र काढून घेणार हा म्हणजे काही विषयच नाही ना. म्हणजे कुठलंही सरकार, कुठल्याही देशातलं सरकार असं कुणाची संपत्ती त्याच्या घरात घुसून घेऊ शकत नाही. म्हणजे आपला देश तर ही सर्वात मोठी लोकशाही आहे, इथं थोडं जरी चुकीचं काही झालं तर म्हणजे सगळी जनता त्याच्यावर लक्ष केंद्रित करीत असते. त्यामुळे अशा काही गोष्टी करून मत मिळवणं हे चुकीचं आहे आणि निवडणूक आयोगाने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. परंतु निवडणूक आयोगाबद्दल सध्या बोलायलाच नको, कारण तो भारतीय जनता पक्षाचा एक प्रकारचे बटीक बनलेला आहे. काँग्रेस किंवा विरोधी पक्षांनी कितीही तक्रारी करा, कितीही सांगा त्यांना, म्हणजे आपण बघितलंय मागं की शेरोशायरी करताना मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे कशा पद्धतीने बोलत होते आणि त्यांनी त्यांची विरोधी पक्षाकडे बघण्याची त्यांची भूमिका नेमकी काय होती, त्यांचं जी ॲटिट्यूड होता विरोधी पक्षांकडे बघण्याचा त्यावेळेसचा, त्या सगळ्या देशाने पाहिलेला आहे. आणि त्यामुळे हे लोक किंवा सध्याचा निवडणूक आयोग हा विरोधकांचं काही ऐकेल, मदत करणं तर सोडून द्या, परंतु त्यांचं काही ऐकेल, त्यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेईल आणि सत्ताधारी पक्षांच्या चुकांवर बोट ठेवील किंवा त्यांना काही निर्देश देईल असं काहीही दिसत नाही. नरेंद्र मोदी यांनी अनेक चुकीची वक्तव्य केलेली आहेत. म्हणजे ती फार कर्नाटकाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बजरंगबलीचं नाव घेऊन मतदान करा असं म्हटलं होतं. ते म्हणजे तो एक प्रकारे नियमभंग आहे, आदर्श आचारसंहितेचा तो भंग आहे. आपल्याला आठवत असेल बाळासाहेब ठाकरे यांना त्यांनी धर्माच्या नावावर आवाहन केल्यामुळे त्यांना 6 वर्षाची बंदी घातली होती मतदानापासून आणि त्यांना ते मतदान करू दिले गेले नव्हतं. तर पंतप्रधान जर असं करत असतील तर मग त्यांनाही मतदान प्रक्रियेपासून रोखायला पाहिजे. परंतु निवडणूक आयोग असं काहीच करताना सध्या तरी दिसत नाही. दुसरीकडे मात्र तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री राहिलेले के चंद्रशेखर राव यांच्या एका वक्तव्याची तात्काळ दखल घेत निवडणूक आयोगाने त्यांच्यावर 48 तासांची म्हणजे बंदी घातलेली आहे. त्यांना प्रचार करता येणार नाही, त्यांना कुठे भाषण देता येणार नाही. म्हणजे तुम्ही विरोधी लोकांवर अशा प्रकारे लक्ष ठेवून आहात की त्याचं कुठलं एखादा शब्द जर चुकीचा झाला की तुम्ही लगेच त्याच्यावर बंदी घालता, त्याच्यावर निर्बंध आणता. आणि दुसरीकडे प्रधानमंत्री मोदी असोत किंवा गृहमंत्री अमित शाह असो किंवा भाजपचे अनेक लोक असोत ज्यांची वक्तव्य अत्यंत म्हणजे ते मतदान कायद्याच्या विरोधात आहेत, परंतु निवडणूक आयोग मात्र सत्ताधारी पक्षाच्या कुठल्याही लोकांना त्यांना निर्देश देऊ शकत नाही, त्यांना त्यांच्या वक्तव्यावर रोख लावू शकत नाही किंवा त्यांना खडे बोल सुनावू शकत नाही असं दिसतंय. आपण मागे पाहिले कंगना राणावत यांनी बरेचसे म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये तर्कशून्य गोष्टी असतात, काही बडबड चालू असते, परंतु तिकडे मात्र निवडणूक आयोग अजिबात लक्ष देत नाही. तर मित्रांनो, माझ्या या आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे काही माझं मत मांडलेलं आहे की निवडणूक सुधारणा करण्याकरिता जो काही उमेदवार जिथे बिनविरोध येईल ती जागा तिथली निवडणूक रद्द करून पुन्हा तिथे निवडणूक घेण्यात यावी. त्याचबरोबर इतरही अनेक काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कशा वाटल्या त्याबद्दल आपण कॉमेंट करू शकता आणि माझ्या या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.